नमस्कार, मी रुचिता, Agrowon मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, गवार आणि बाजरी बाजाराची माहिती घेणार आहोत. देशातील बाजारात सोयाबीनचे भाव मागील आठवडाभरात काहीसे स्थिर होते. प्रक्रिया प्लांटचे खरेदीचे भाव 4500 ते 4600 रुपयांच्या दरम्यान आहेत, तर बाजार समित्यांमधील भाव 3500 ते 4200 रुपयांच्या दरम्यान आहेत. ओलावा जास्त असलेल्या मालाचे भाव कमी आहेत. बाजारातील सोयाबीनची आवक चांगली सुरू आहे. ओलावा कमी असल्याच्या नावाखाली भाव पाडून माल खरेदी केला जात असल्याचं शेतकरी सांगतायत. राज्यात सोयाबीनची हमीभावाने खरेदी पुढील काही दिवसांमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी हमीभावानेच सोयाबीनची विक्री करावी असं आवाहन सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी केलंय. पावसाने पुन्हा कापसाचं नुकसान होत आहे. मराठवाडा आणि विदर्भातील काही भागात मागील 4 दिवसांपासून पाऊस पडतोय. वेचणीला आलेल्या कापसाचे या पावसामुळे मोठं नुकसान होत आहे. कापसाचा दर्जाही कमी होतोय, यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. तर दुसरीकडे बाजारात कापसाचा भाव प्रति क्विंटल सरासरी 6500 ते 7000 रुपयांच्या दरम्यान आहेत. कापसाची बाजारातील आवक हळूहळू वाढते. पावसामुळे आवक कमीच होती. हमी भावाने कापसाची खरेदी सुरू झाली आहे. मात्र ओलावा अधिक असल्याने खरेदी नगण्य होते, याचाही दबाव दरावर येतोय. राज्यातील बाजारात कांद्याचे दर कमीच आहेत. बाजारातील कांद्याची आवक सरासरीपेक्षा अधिक आहे, त्यामुळे दर पातळी 1200 ते 1400 रुपयांच्या दरम्यान आहे. मागील आठवड्याच्या तुलनेत काही बाजारांमध्ये कांदा भाव काहीसे अधिक दिसत आहेत, तरीही भाव पातळी कमीच आहे. खरीपातील कांद्याचं अनेक भागात नुकसान झालंय, त्यामुळे उत्पादन कमी येण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तरीही कांद्याचा स्टॉक चांगला असल्याने दरावर दबाव असल्याचं अभ्यासकांचं मत आहे. कांदा बाजारात पुढील काही दिवस चढ उतार राहू शकतात असा अंदाज कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात मागील 2 महिन्यांपासून गवारीची आवक कमीच आहे, त्यामुळे दर तेजीतच आहेत. गवारीला मागणी आहे, मात्र पावसामुळे गवारीच्या पिकालाही फटका बसला. अनेक भागात नव्याने लागवडी झाल्या, पण काढणी योग्य प्लॉट कमी असल्याचं शेतकरी सांगतायत. बाजारातील कमी आवक आणि चांगली मागणी यामुळे दर तेजीत आहेत. सध्या गवार प्रति क्विंटल सरासरी 5000 ते 6000 रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. गवारीचे दर आणखी काही दिवस तेजीतच राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतात. राज्यातील बाजारात खरीपातील बाजरीची आवक सुरू झाली आहे. देशातील बाजारांमध्ये ही आवक वाढली आहे. बाजरीची आवक वाढल्याने दरावरही परिणाम दिसून येतोय. बाजरीचे दर अनेक बाजारांमध्ये क्विंटल मागे 100 ते 200 रुपयांनी नरमल्याचं दिसतंय. सध्या बाजारात बाजरीला वाण आणि गुणवत्तेप्रमाणे सरासरी 2200 ते 2700 रुपयांच्या दरम्यान दर मिळतात. बाजरीचे दर कमी असल्याने शेतकरी मात्र अडचणीत आलेत. पुढील काही आठवड्यांमध्ये बाजारातील बाजरीची आवक चांगली राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरावर दबाव राहू शकतो असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.